किती आपण आपला सगळा स्वाभिमान किती गहाण टाकायचा, याला काही मर्यादा? पण त्याचा GR देखील आलाय आणि हे एकनाथ शिंदेचं खातं काय करतायत हे जर ऐकाल ना, नाही तुमची तळपायाची आग मस्तकात गेली तर सांगा मला. नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय, त्याचं नाव काय दिलंय, नमो केंद्र, नमो टुरिझम सेंटर्स. ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची. बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे. इथपर्यंत हे कशात नाही येतं? ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत तर काही असू देत, मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे. याच्यासाठी ज्यांना ज्यांना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल. मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत अडाणीला, देऊन टाका, तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत. हे सगळं येतं सत्तेतून, सत्ता येते याच्यातून. म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आहे.
मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो, राजसाहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम, त्यांच्याबद्दल आदर आहे, पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही. लाचारीबद्दल जर बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्याच भावाकडे बघितलं पाहिजे. त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराष्ट्रात.
लक्षात आलं? म्हणून आपण दुसऱ्यावर बोट जेव्हा दाखवतो तर आपल्या दिशेने किती बोट आहेत हे पण बघितलं पाहिजे. आणि मी अगोदरही बोलतो, राजसाहेबांबद्दल मी काय बोलणार नाही. आम्ही त्यांना एका वेगळ्या <clears throat> स्टँडर्डवर बघतो, एक वेगळं आदर आहे त्यांच्याबद्दल. पण लाचारी हा जर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही, झालाही नाही, होणारही नाही. म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी.
त्यांनी असं म्हटलं की महाराजांच्या गड किल्ल्याला नाव दिलं की त्यांचीच नाव पुसण्याचा कार्यक्रम केला जातोय असं त्यांचं आहे.
बघा, लक्षात घ्या, मी ते काय टीका करतायत नमो काय ते केंद्र, बरोबर आहे ना, त्याच्यावर मी फक्त त्यांचं असं स्टेटमेंट बघितलं कुठेतरी, त्याबद्दल आक्षेप असेल तुम्ही सरकारला सांगा की गड किल्ल्यांवर आम्हाला ह्या गोष्टी आम्हाला आवडत नाही किंवा नको, ते मान्य करू, कुठेतरी ती ऍडजस्टमेंट होऊ शकते. पण डायरेक्ट तुम्ही कोणाच्या तरी मुख्यमंत्री पदावर जाल म्हणजे तुम्ही राजकारण करताय ना महाराजांच्या नावावर. तुम्हाला गड किल्ल्यांवर प्रेम आहे की तुम्हाला टीका करायची राजकीय, हे अगोदर ठरवून घ्या. लक्षात घ्या, गड किल्ले हा विषय वेगळा झाला, त्याच्यावरती प्रेम असेल तर तुम्ही नक्की सरकारला सांगा, पण टीका कोणावर करताय ते बरोबर नाही. म्हणून मी त्यांना ते उत्तर दिलं की लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये. 2019ला जे झालं ना ती महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी लाचारी होती.